Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. महाराष्ट्र राज्य विधानसभेच्या निवडणुकांचं वारं आता जोरदारपणे वाहू लागलेलं आहे. फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातही आता या निवडणुकीच्या अनुषंगानं वारं अतिशय जोरात वाहू लागले आहे. फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघावरती ज्यांची गेली 30 वर्ष एक हाती सत्ता आहे असे महाराष्ट्र राज्य विधानसभेचे माजी सभापती आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांची सध्या काय भूमिका याबाबत आता संपूर्ण फलटण कोरेगाव मतदारसंघामध्ये आता संभ्रमावस्था निर्माण झालेली आहे. याच अनुषंगानं आता महाराष्ट्र राज्य विधानसभेचे माजी सभापती आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर आगामी काळामध्ये तुतारी हातात घेणार का या अनुषंगानं आता आम्ही वेगवेगळे भाग बनवत आहे आणि त्यामधलाच आजचा हा पहिला भाग. आजच्या या पहिल्या भागामध्ये आपण सर्वांचं स्वागत करतो पुन्हा एकदा. आणि फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघ आता चांगलाच धुमसत चाललेला आहे. या मतदारसंघामध्ये मागच्या एक आठवडाभरामध्ये वेगवान घडामोडी घडू लागलेल्या आहेत. यामध्ये कालच महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा फलटण या ठिकाणी दौरा झाला. यामध्ये मोठे घमासान झालेले आहे. हा दौरा झालेला असताना फलटण या ठिकाणी सुरुवातीला अनंत मंगल कार्यालय या ठिकाणी महिला सन्मान सोहळा झाला. लाडकी बहीण सन्मान सोहळा, जी नारी शक्ती आहे यांचा मेळावा या ठिकाणी संपन्न झाला. आणि यानंतर अनंत मंगल कार्यालय या ठिकाणी जे राष्ट्रवादी काँग्रेस प्रणित राजे गटाचे कार्यकर्त्यांची बैठक झाली आणि या बैठकीमध्ये श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर त्याचबरोबर कार्यकर्त्यांनी आक्रमकपणे या ठिकाणी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार त्याचबरोबर राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या पुढे आपल्या भावना मांडलेल्या आहेत. यामध्ये आपल्यावर कशा प्रकारचा अन्याय होतोय, आपल्या गटावर कशा प्रकारचा अन्याय होतोय या ठिकाणी परखड भावना व्यक्त केल्या. यानंतर अजितदादा पवार यांचा महाराजा मंगल या ठिकाणी एक जाहीर असा कामगार मेळावा या ठिकाणी संपन्न झालेला आहे. एकंदरीतच उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा दौरा या ठिकाणी संपन्न झाला. यावेळी जे स्टेज होतं या स्टेजवरती महाराष्ट्र राज्य विधान परिषदेचे माजी सभापती आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर, त्याचबरोबर आमदार दीपकराव चव्हाण, त्याचबरोबर सातारा जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर हे व्यासपीठावरती उपस्थित होते. दुसरीकडे जे Phaltan कृषी उत्पन्न बाजार समितीचे विद्यमान सभापती श्रीमंत रघुनाथराजे नाईक निंबाळकर हे मात्र या स्टेजवरती दिसले नाहीत. त्याचं कारणही असंच होतं की मागील काही दिवसांपूर्वी ज्यावेळेस माढा लोकसभेची निवडणूक झाली, यामध्ये श्रीमंत रघुनाथराजे नाईक निंबाळकर यांनी आक्रमकपणे फ्रंट फुटवरती राहून या ठिकाणी लोकसभेला महाविकास आघाडीचे जे विजयी खासदार झालेले धैर्यशील मोहिते पाटील यांचं काम ताकदीने केलं होतं. यापासूनच एकीकडे शरद पवार यांच्या महाविकास आघाडीमध्ये म्हणजेच शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षामध्ये श्रीमंत रघुनाथ राजे नाईक निंबाळकर आणि अजितदादांच्या राष्ट्रवादी पक्षामध्ये श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर आणि श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर, दीपक चव्हाण हे आहेत असं स्पष्ट झालं. यानंतरच्या काळामध्ये आता आता तालुक्यामध्ये असे चित्र निर्माण झाले आहे की जे गेल्या 1990 पासून अभेद्यरित्या असलेले राजेघराणे या ठिकाणी आता फुटलेले आहे. म्हणजेच एका बाजूला श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर, संजीवराजे नाईक निंबाळकर आणि आमदार दीपक चव्हाण हे राष्ट्रवादी अजित पवार पक्षामध्ये, आज उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षामध्ये, तर दुसरीकडे श्रीमंत रघुनाथराजे नाईक निंबाळकर हे महाविकास आघाडीमध्ये शरदचंद्र पवार पक्षामध्ये या ठिकाणी त्यांच्या राष्ट्रवादी पक्षामध्ये असं चित्र आता निर्माण झालेलं आहे. एकंदरीतच Phaltan कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचा जर विचार केला तर आता राजेघरामध्ये, राजे गटामधील राजे कुटुंबियांमध्ये गेली 30-35 वर्षे एक हाती सत्ता आणि तिन्ही भाव एकत्र होते. आता मात्र यांच्या घरामध्ये फूट पडली की काय असा प्रश्न आता निर्माण झालेला आहे आणि याचमुळे आता Phaltan कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील कार्यकर्ते आता संभ्रमावस्थेमध्ये झालेले आहेत. याबाबत आपण आता दररोज जे कोणी राजेगटाचे निष्ठावंत कार्यकर्ते असतील त्यांच्या माध्यमातून त्यांच्या ज्या काही बाईट्स असतील त्या आपण प्रकाशित करणार आहोत. आज यामधला हा पहिला भाग आपल्यासमोर सादर करत आहोत. उद्याच्या भागामध्ये जे कोणी कार्यकर्ते येतील याच्या बाईट्स आपणासमोर निश्चितपणानं त्यांच्या काय प्रतिक्रिया असतील, त्यांच्या काय भावना असतील, तिन्ही कुटुंबाने, तिन्ही भावांनी एकत्र राहिलं पाहिजे का, तिन्ही भावांनी आज ज्या प्रकारे आहे दोन पक्षामध्ये तसंच राहिलं पाहिजे का, ज्या काय प्रतिक्रिया असतील त्या आपणासमोर आम्ही निश्चितपणानं या ठिकाणी मांडणार आहोत. यासाठी Namaste Phaltanच्या माध्यमातून आपणासमोर आम्ही खुले व्यासपीठ या ठिकाणी तयार करत आहे. निश्चित आपल्या प्रतिक्रियांचं स्वागत असणार आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबण्यापूर्वी आपणास काय वाटतं, नेमका कार्यकर्त्यांमध्ये काय संभ्रम आहे, आपणास काय वाटतं, आपण जरूर कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा. आमचा हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, त्याचबरोबर Namaste Phaltan YouTube channel आपण सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.